बरोबर आहे ना? बरोबर आहे. त्या दिवशी विनाकारण कोणी आपल्यावर प्रेमही करत असेल तरी विनाकारण चिडचिड होते, होते ना? होते की नाही होत रे? होते ना? हा, मग आनंदी राहणे किती महत्वाचं आहे. चॉकलेटचा चव समजायसाठी, एखाद्याची मैत्री समजायसाठी, एखाद्याचं प्रेम समजायसाठी आनंदी राहणं महत्वाचं आहे ना? मग ध्यान केल्याने सदैव आनंदी राहते माणूस. काही कारण नसतानाही आनंदी राहतो आपण. ध्यानाचा सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे काय? आपण आनंदी राहतो. काही कारण नाही, म्हणजे कोणी आम्हाला चॉकलेट दिलं पाहिजे, कोणी चांगलं म्हटलं पाहिजे, कोणी चांगलं नाही म्हटलं पाहिजे, काहीही कारण नसतानाही आपण आनंदी राहतो. तो ध्यानाचा सर्वात पहिला फायदा आहे. तुम्ही ध्यान करतच आहे, कारण सिस्टर तुम्हाला येऊन शिकवत आहेत ना ध्यान कधी कधी. त्याचा फायदा आनंदी राहण्याचा सर्वात मोठा फायदा. दुसरा फायदा,
मेरे को बैठना नहीं है. अरे मेरे को बैठना नहीं.
मन एकाग्र होते. मन एकाग्र होते म्हणजे काय होते? एखादी गोष्ट करताना त्या गोष्टीतच मन लागते. म्हणजे जसं अभ्यास करत आहात तुम्ही, किंवा एखादी पेंटिंग करत आहात, किंवा कोणाशी बोलत आहात, किंवा एखादं घरचं काम करत आहात, किंवा इथे तुम्ही हॉस्टेलमध्ये कोणतं दुसरं काम करत आहात, त्या कामातच मन राहणे ते म्हणजे मन एकाग्र होणे. म्हणजे हे काम करत असताना दुसरं आठवणे म्हणजे मन एकाग्र होणे नाही. समजते ना? मन एकाग्र होणे म्हणजे काय आहे? आपण जे काम करत आहोत त्याच कामात राहणे. म्हणजे तुम्ही लिहित असाल तर लेखनातच आहात, लिहित असताना मैत्रिणी आठवत नाही, बरोबर आहे? जेवण करताना जेवणच दिसेल, दुसरी चिंता मनात येणार नाही. ते आहे मन एकाग्र होणे. मन एकाग्र झाल्याने काय होते? जर अभ्यास करताना मन एकाग्र झाला, फायदा काय होईल? लवकर अभ्यास समजून येईल, है ना? म्हणजे एक तास वाचून जे समजेल ते तुम्हाला अर्ध्या पाऊण तासामध्ये समजेल. दोनदा वाचल्यानंतर जे समजेल ते एकदाच वाचल्याने समजेल, बरोबर आहे ना? मग हा फायदा. पहिला फायदा कोणता होता? आनंद. मनात नेहमी आनंद राहतो. दुसरा फायदा कोणता? मन एकाग्र होते. आता तिसरा फायदा तुमच्या लेवलचा. तुम्हाला बघा, ताण माहित आहे? ताण असं टेन्शन येते माहित आहे का? येते ना, प्रत्येकाला टेन्शन येते है ना? जर ध्यान कराल ना तर टेन्शन येतेच, प्रत्येकाला आपल्या ब्रेनवर टेन्शन येते, पण त्याही टेन्शन मध्ये आपण स्वतःला छान स्टेबल कसं ठेवायचं ते शिकणं होतं. म्हणजे मन तसं राहतं. म्हणजे दुःख होते ना, होते ना दुःख, टेन्शन आलं तर दुःख होते ना आपल्याला, तर ते दुःख न होता त्याच्यावर आपण काय करू शकतो? उपाय शोधू शकतो. कोणताही, म्हणजे आता जर समजा तुम्हाला परीक्षा आल्या, पटकन ताण वाढतोय ना, अरे माझं हे व्हायचंय, माझं ते व्हायचंय, मला हा अभ्यास येत नाही, मला तो अभ्यास येत नाही, असं वाटतंय ना?
आहे की नाही? मग त्यावेळेला उपाय काय येईल? अरे मी हे सगळं वाचून घेईल, हे सगळं मी लिहून घेईल, हे त्याचा रूप आहे, है ना? मग हे करण्याची क्षमता आपल्यात आपोआप तयार होते. ताण तणावातून मुक्त होण्यासाठीचे उपाय आपल्याला सुचतात. समजला उपाय? समजला का? म्हणजे मला काहीतरी ताण आला, जसं एखादी वस्तू नाही मिळाली ताण येतो, एखादी गोष्ट झाली नाही ताण येतो, पण ते मिळवण्यासाठी आणि ते पूर्ण करण्यासाठीचा उपाय आपल्याला स्वतः समजतो. असे तीन फायदे झाले. पहिला आनंदी राहणे, दुसरा कोणता होता एकाग्र करणे, आणि तिसरा काय आहे ताण तणावातून मुक्त होणे. या तीन आनंदात जर तुम्ही जगाल, म्हणजे ह्या तीन गोष्टीवर जरी एकाग्र व्हाल या ध्यान शिकण्याने, आणखी भरपूर आहेत, म्हणजे बिमारीतून मुक्त होणे, ते सगळं मग मोठे, तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा. पण या क्षणाला तुम्ही आता या एजमध्ये, या वयामध्ये आनंदी राहणे शिकाल ना, आपापच ताण दूर होतो. एकाग्र होणे शिकाल ना, आपापच अभ्यास समजायला लागते. मग तुमच्या तुमचं परेशानीच कोणती आहे आता या वयात? काय आहे मेन तुमचं? काय मोठं आहे? अभ्यास करणे, बरोबर आहे ना? मग या तीन गोष्टीवर जर तुम्ही फोकस व्हाल आणि या तीन गोष्टीवर रेग्युलर जर ध्यान कराल, म्हणजे आज तुमचं वय जर दहा वर्ष आहे तर रोज सकाळी दहा मिनिटे, रात्री दहा मिनिटे. जर बारा वर्ष वय आहे, रोज सकाळी बारा मिनिटे, रात्री बारा मिनिटे झोपण्याच्या आधी, असं जर कराल तर या तीन गोष्टीवर तुम्ही मास्टरी मिळवाल. मास्टरी मिळवणे म्हणजे काय आहे? हंड्रेड पैकी हंड्रेड मार्क मिळवणे, समजलं ना? मग असं कराल, हे आयुष्य जर चांगलं जगाल तर अठरा वर्षानंतर मग आणखी खूप सारे आपल्याला आहेत त्या ध्यानाचे फायदे. पण या एजमध्ये हे तीन फायदा जर फोकस कराल आणि ध्यान कराल तर आम्ही आज जे शिकवून जाऊ ह्याचा काहीतरी चांगला नक्की फायदा होईल. तर मग आपण वेळ नाही घालवू, वेळ जास्त होत आहे. आपण मी मिनू मास्टरला सांगते की त्यांनी समोरचा म्हणजे रेग्युलर ध्यान जसं आम्ही घेतो तसं ध्यान घेण्याआधी मुलांसाठी थोडं उद्बोधन करावं आणि मग ध्यान घ्यावं. Thank you, मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
आता तुमच्या समोर ज्या बोलून गेल्या त्या शिक्षिका आहेत, म्हणजे टीचर आहे. त्यांना तुमच्या लँग्वेजमध्ये सांगता आलं, बरोबर आहे? तुम्हाला समजलेलं. मी त्या फील्डमध्ये नाही आहे, तर माझी लँग्वेज थोडी वेगळी राहील, समजून घ्यायचं, मी सांगेन तसं, ठीक आहे? आवाज येतो का माझा? बरं.
बाहेर नाही, बाहेर नाही.
आता ज्या मॅडमने तुम्हाला सांगितलं त्यांनी तुम्हाला तुमच्या वयानुसार तुम्हाला काय काय गरजेचं आहे सांगितलं. आता मी या काळामध्ये, या जगामध्ये तुम्ही जगत आहे, फोर्टी सिक्स गावचे तुम्ही सगळे बेबी आहे ना इथे शिकायला, शेहेचाळीस गावाचे मुलं आहे ना, बरोबर आहे ना? तुमच्यापैकी मोबाईल कोणाकोणाला माहिती आहे? हात वर करा. कोणालाच माहित नाही मोबाईल? मोबाईल बघितलेलं कोण कोण आहे?
बघितलं बघितलं माझ्याकडे असणाऱ्या नाही.
तू नाही बघितलं बाबा? मोबाईल बघितला तर उंगली नाही, हात ऊपर कर.
मला सांगा, आता हात खाली करा, सेल्फी कोण कोण काढलाय आतापर्यंत? सेल्फी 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 ऍड्रेस, सर्वांनी सेल्फी काढली आहे. फॅमिली फोटो बघता तुम्ही, लग्नांमध्ये जाता, प्रोग्राम मध्ये जाता, मित्रमैत्रिणींमध्ये फोटो काढता, बरोबर? ट्रेंड किसका चालू है अभी? स्टेटस का, बरोबर ना? स्टेटस काही झालं तरी लगेच फोटो काढायचे, स्टेटस ठेवायचं. मग आता जेव्हा परिवाराचा कार्यक्रम कुठे असतो, तुम्ही जाता परिवारामध्ये, तुमच्या आई वडिलांसोबत जाता, मित्रांसोबत खेळता, तेव्हा फोटो काढता. मग फोटो जेव्हा तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप वरून किंवा फोटो दिसतो तेव्हा तुम्ही कोणाला बघता सर्वात आधी झूम करून? कोणाला बघता? का बरं? आता सगळ्या मैत्रा मैत्रिणीसोबत फोटो काढलाय, मित्रालाही बघायला पाहिजे, मैत्रिणीला बघायला पाहिजे, आई वडील जे आपल्याला जीवन देतात त्यांना बघायला पाहिजे. पण सर्वात आधी जेव्हा तुम्ही फोटो झूम करता कोणाला बघता रे? स्वतःला. का बघता स्वतःला? कसं दिसतंय म्हणून बघता, बरोबर ना? हा, म्हणजे बघा तो मोबाईल सुद्धा आपल्याला क्षणाक्षणाला काहीतरी शिकवत आहे. आपण ते न बघता आपण काय बघताय? मोबाईल मध्ये जास्त व्हिडिओ गेम बघताय, काहीतरी छोटे मोठे ते कार्टून बघताय. तो सुद्धा काय शिकवत आहे? स्वतःकडे लक्ष द्या. काय शिकवत आहे मोबाईल तुम्हाला? सेल्फी काय शिकवत आहे? स्वतःकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्ही त्या मोबाईल मधल्या फॅमिली मधल्या फोटो मध्ये स्वतःला झूम करून बघत आहे, याचा अर्थ तुम्ही स्वतःवर स्वतःला लक्ष देण्याची वेळ आहे. ही आत्ता काळाची गरज आहे, बरोबर आहे? आता हे झालं आत्ताच्या जगामध्ये. दुसरी गोष्ट, आता प्रत्येकाकडे सगळ्यांना माहिती आहे लॉक असतो. लॉक काय म्हणतात? कुलूप, लॉक, ताला, सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे? मी तुम्हाला फक्त लॉक दिला म्हणजे कुलूप दिलं, लॉक लॉक समजलं ना सर्वांना? ताला म्हणतात ना त्याला. फक्त तेवढं देऊन ठेवलं तुमच्याकडे आणि सांगितलं तू आता सिक्युअर आहे, या गेटला मी लॉक न करता फक्त लॉक अडकवून ठेवला तर तुम्हाला सुरक्षित आहे अशी भावना येणार का? का नाही येणार? लॉक तर आहे त्याला, काय करावं लागतं त्याला? ताला मारावा लागतो, म्हणजे लॉक करावं लागतं. मग त्यासाठी ताला जेव्हा आहे त्यासाठी काय महत्वाचं आहे? चावी, बरोबर? समजलं ना? मग याचा अर्थ तुम्ही स्वतःकडे लक्ष देत असताना जर तुम्ही स्वतः एक लॉक आहे तर चावी आज आम्ही तुम्हाला सांगायला आलो आहे, आनंदाची चावी. तुमच्या भावी आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला जीवनामध्ये मिळू शकतात, ज्या तुम्ही या कोटे गावामध्ये गडचिरोलीपासून तीस किलोमीटर अंतर जे गाव आहे, तुम्ही वयाने सात वर्षाचे दहा वर्षाचे मुलं आई वडिलांना सोडून इथे येऊन जे शिक्षण घेत आहे, यासाठी प्रगतीसाठी जी चावी लागेल तुमच्यासाठी, आयुष्यामध्ये ती चावी आम्ही द्यायला आलो. भाषण वगैरे देऊन टाळ्या मारून घेण्यासाठी नाही आलो. आज इथे बसलेले जर शंभर विद्यार्थी असेल तर शंभरापैकी नव्वद लोक तरी एकदम उच्चांक स्थितीला स्वतःचं जीवन जगत असतील, चांगल्या पदावर असतील. मग मी शंभर पर्सेंट का नाही बोलले? ते जे दहा पर्सेंट असतील ना, ती चावी कुठेतरी ठेवलेली विसरून जाते. पण मी अशी अपेक्षा ठेवेल की शंभरातल्या शंभर लोकांनी, म्हणजे तुम्ही सर्व विद्यार्थी जे आज इथे शिकत आहे, त्यांनी सर्वांनी ती चावी आयुष्यभर सांभाळून ठेवावी आणि meditation करून हंड्रेड पर्सेंट रिझल्ट द्यावे. बरोबर? ठेवाल चावी जवळ आयुष्यभर? ओके. तुम्हाला रे बायकोकडे देऊन ठेवा, सुरक्षित ठेवेल ती नंतर लग्नानंतर. ठीक आहे? <laughs> काय ठेवाल का चावी रे सुरक्षित? हा.